खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरमध्ये मंगळवारी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी संग्राम मोर्चा काढण्यात आला.
शेतकऱ्यांचे विविध प्रश्न आणि मागण्यांसाठी मंगळवारी सोलापुरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संग्राम मोर्चा काढण्यात आला. या भव्य मोर्चाला सोलापुरातील चार हुतात्मा पुतळ्यापासून सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास सुरुवात करण्यात आली. यावेळी नुकसान भरपाई कधी मिळणार, शेती अवजारं, खतं आणि औषधांवरील जीएसटी रद्द करावी, तसंच पीएम किसान योजनेचे पैसे कधी मिळणार, शेतीमालाला हमीभाव हवा, शेतकऱ्यांना आणि ग्रामीण भागामध्ये 24 तास वीज पुरवठा पाहिजे, यासह विविध मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यात आलं. शहरातील चार हुतात्मा पुतळा, पार्क चौक आदी मुख्य मार्गावरून हा मोर्चा निघाला. केंद्रातील भाजपा सरकारनं तसंच राज्यातील महायुती सरकारनं सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांना विविध आश्वासनं दिली होती. याची पूर्तता करताना आता सरकार अंगकाडू भूमिका घेत असून त्यातच वाढत्या महागाईमुळं सर्वसामान्य जनता, शेतकरी वर्ग त्रस्त आहे. अतिवृष्टीमुळं शेती पिकांचं नुकसान झालंय, त्याची भरपाई अद्याप शेतकऱ्यांना मिळाली नाही, यासारख्या अनेक प्रश्नांबाबत हा मोर्चा काढण्यात आलाय, अशी माहिती खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी दिली. या मोर्चामध्ये सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील शेतकरी बांधव तसंच सोलापूरकर नागरिक, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.